प्रवासात पहिलीच लोकेशन आहे आमची, ती म्हणजे समरूप स्टे. भारी लोकेशन आहे बोलतात, सो बघूया. आणि हे का हे लावतात ते आम्हाला जरा सांगा, कारण आम्ही विचारलं नाही.
आम्हाला पण माहिती नाही कारण का
कालच मी बोललो क्लायमेट, आत्ता 2 मिनटं आधी इथं कसला ऊन होता कडक, आता बघा
लगेच दुका.
लगेच धुका.
आणि तुम्हाला कुठे दार्जिलिंगमध्ये, गँगटॉक, पेलिंग, नामचीमध्ये कुठेच AC fan नाही भेटणार, कारण इकडची लोक पण बोलतात का आमच्याकडे फॅन नसतातच.
कुठंच एसी न फॅन नाही भेटणार, क्लायमेटच असं आहे, फॅन नसतं. आज बरंच मेनू दिसतात.
व्हेजवाल्यांसाठी व्हेज आहे, राईस, चपाती,
येस, राईस, चपाती, चवळीची भाजी,
भजी, कांदा भजी,
भजी, कांदे भजी, वरण, हे चना डाल कोबीची भाजी, नॉनव्हेज वाल्यांसाठी अंडा करी, नळ्या छोट्या छोट्या आणि खीर.
चना डाल कोबी, हे काय अंडा करी. वाव,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला तर आज गँगटॉक सोडतो आम्ही आणि पेलिंगसाठी रवाना होतो. त्याच्या आधी तुम्हाला आमच्या रूममधला व्ह्यू दाखवतो. कसा क्लायमेट आहे, एक नंबर, नुसता धुका धुका
नुसता धुका. आणि आवाज येतोय का?
झऱ्याचा,
झऱ्याचा आवाज येतोय.
मस्त असं वातावरण आहे.
मस्त.
सो चला बाय बाय गँगटॉक, आता भेटूया पेलिंगमध्ये.
पेलिंगमध्ये.
आता जाता जाता पण लोकेशन आहेत एक दोन, ते तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी करूया तो म्हणजे नाश्ता. आणि नाश्ता तर काय बोलायलाच नको, चांगलाच असतो नेहमीप्रमाणे. सो बघूया आज काय काय नाश्ता येते.
हो. हा, आणि जेव्हा आम्ही आलो रूम मध्ये तेव्हा तुम्ही रूम बघितलाच असेल आणि आजचा रूम बघा सोडताना.
हां येस, आजचा रूम बघा तरी चकाचकच आहे मग.
चकाचक आहे का?
सो चला निघूया आता प्रवासासाठी, नाश्ता करू.
8चा कॉल होता आणि कम्प्लीट आम्ही 8 वाजता आलो.
कंप्लीट 8 वाजता आणि नाश्ता मला तर वाटते 7:30 वाजताच लागलाय आधीच ऑलरेडी.
10 मिनिटात आईशी गप्पा मारत होतो. हो.
सो बघूया आज नाश्त्याला काय. बाबा इकडं बघ, ढीग ढीग मस्त.
ढीग पुऱ्या,
नॉनव्हेजवाल्यांसाठी अंडा बॉईल केलेला आहे, अंडा बॉईल आहे मस्त.
बॉईल्ड अंडा
तिथं बटाट्याची भाजी आहे, पुरी आहे,
आणि पुरी आहे, म्हणजेच पुरी भाजी आणि बॉईल एग,
पुरी भाजी आणि बॉईल एग आणि चहा आणि कॉफी.
कॉफी. ते तर नेहमी असतं.
सो बघा मंडळी रोज ॲव्हरेज काढतात, ॲव्हरेज आणि अनलिमिटेड आहे.
हळूहळू जमते. <laughs>
असं नाही काय बाबा 2 पुऱ्या 3 पुऱ्या, पोट भरेच परत खा.
हो, नाही नाही, असं नाही आहे. पोट भरेपर्यंत खा.
काही जण बॉईल पण 5-5 खातात, अंडा एक बॉईल.
हो हो हो.
सो चला मस्त हे पण आहे, मीठ मसाला, शक्कर, चहा आणि कॉफी. Good morning. चलो आम्ही पण आता नाश्ता करून घेतो पटापट. नमस्कार.
दादा आज एकटाच
तयार होते अजून फॅमिली.
तयारी होत अजून. काका कसा नाश्ता आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना? एक नंबर. आणि ट्रिप
मस्त एकदम.
सो चला, सगळ्यांचा नाश्ता चालू आहे. नमस्कार. चलो आता मस्त आम्ही पण नाश्ता करून घेतो. सर्वजण गँगटॉक वरून चाललेत पेलिंगसाठी आणि गाड्या इनोवा क्रिस्टा सर्वांसाठी.
अर्ध्या गेल्या, अर्ध्या आहेत.
अर्ध्या गेल्या हो.
हा, टोटल 10 इनोवा क्रिस्टा आहेत.
10 इनोवा आहेत.
इथं पार्किंगचा थोडासा इश्यू म्हणून एक एक गाडी बोलवतात.
इश्यू आहे, एक एक गाडी बोलवतात. सो चला, आमच्या गाडीचं काम चालू आहे तिकडे. ओके का? रेडी?
मग झोपाला.
झोपा काढायला गाडी. प्रवासात पहिलीच लोकेशन आहे आमची ती म्हणजे समरूप स्टे. भारी लोकेशन आहे बोलतात. सो बघूया. आणि हे का हे लावतात ते आम्हाला जरा सांगा, कारण आम्ही विचारलं नाही.
आम्हाला पण माहिती नाही, कारण कालच्या ब्लॉग मध्ये पण तुम्ही बघितलं असाल, जेव्हा आम्ही चायना बॉर्डरला चाललेलो तेव्हा पण असेच लागलेले होते.
येस, असेच लागलेले होते बांबू. बांबूवर फडका लावतात. जर कोणाला माहिती असेल तर सांगा आम्हाला. फडका पण नाही प्रॉपर, काहीतरी असे निशाणे असतात, फ्लॅग आहेत हा.
फ्लॅग आहेत त्यांचे.
सो आम्हाला सांगा, एवढा नॉलेज नाही आहे. जर कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. सो चला, हो बघूया आता लोकेशन कसे आहे इथले.
भरपूर लागले तिकडे बघा.
समरूपस्ते.
समरूप स्टे.
समरूपस्ते ही बुद्धिस्ट प्लेस आहे.
येस,
त्यांचा एक फेमस टेम्पल आहे समरूपस्ते.
तर आता गेल्यावरच बघूया कसं आहे ते. आलोय, मंदिर आहे.
बरोबर बरोबर. कुठून आला तुम्ही?
हा, महाराष्ट्र, महाराष्ट्र,
नवी मुंबई. नवी मुंबई.
कोल्हापूर, आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर, बरोबर मग बरोबर.
जय महाराष्ट्र.
एक नंबर, मस्त आहे असा. उंच, भरपूर उंच आहे.
अरे हाय मावशी, ए मावशी बन माऊ,
माऊ ए
स्वीट कपल.
पैसा वसूल केला या इथं. कालच मी बोललो क्लायमेट, आत्ता 2 मिनिटं आधी इथं कसला ऊन होता कडक, आता बघा
लगेच दुका,
लगेच धुका. लोकेशन बघत नाही तो लगेच चेंज.
लगेच चेंज झाला. आता 2 मिनिटात लगेच पाऊस पण येईल,
पाऊस पण येईल आणि 3 मिनिटात लगेच ऊन पण टाकेल कडक.
ऊन पण पडेल.
एक नंबर.
हो, फोटो काढायला गेलो ना तो उघड.
हो, आत्ताची लोकेशन आहे ती म्हणजे चारधाम, सिक्कीम मधले चारधाम. आणि बघा महादेव कसा आहे, एक नंबर. चलो चलो,
आपण आता आलेलो आहोत चार धाम यात्रा करायला.
चारधाम, चारधाम यात्रा बघूया कसे मंदिर आहेत.
तलबाय बांधील गो बांधील, तल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
नतलबाई बांधील बांधील, नतल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
होता सांजची ती बाई येईल, झालं काल नील आभाल. होता सांजची ती बाई येईल, झालं काल नील आभाल.
तलबय बांधील गो बांधील, तल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
नतलबाई बांधील बांधील, नतल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
तल्यामध्ये कमाल बाय कमाल, वाऱ्या वेगान मारतय झुल.
ना थेंब थेंब पाण्याचं गार पडल, टप टप नाद कानी वाजले.
होता मालाचा एक सवाल, गणू घरी कधी येईल. होता मालाचा एक सवाल, गणू घरी कधी येईल.
घरी कधी येईल गणू, घरी कधी येईल. तलबय बांधील गो बांधील, तल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
नतलबाई बांधील बांधील, नतल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
बांधील बांधील, तल्यामध्ये खेळल खेळल देवसार.
काय झाला, आपण तो करून तसं गेलो ना.
यताउता वल्लो तल्लो गरेको तर नानीहरू।
तो कहते हैं आप.
ओ my God, Naveen singer. Kedarnath नाही झाला आपला,
सगळा
फक्त केदारनाथ बाकी आहे बस.
यो झाला.
हा हा, केदारनाथ बाकी आहे.
सुपली सोन्याची. नाचा नाचा गो राऊंड नाचा सगळी. ए, सुपली सोन्याची ग, सुपली सोन्याची आणि भिवंडीची मोठी सुपली सोन्याची. भिवंडीवरून माणसं भेटलीत आपल्याला, डेली ब्लॉग बघतात. कसं वाटतं ब्लॉग?
नमस्कार, तुमचा ब्लॉग अतिशय सुंदर, उत्तम आणि तुमच्या ब्लॉगची भरभराट होत ही पण याच्या चार धामच्या चरणी प्रार्थना आहे.
धन्यवाद, धन्यवाद. बस.
बम बम बोले.
घर बसल्या चार धाम 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन घेतलंच असाल आणि कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि फायनली आम्ही आता रूमवर पोहोचलो.
पेलिंग पेलिंग 2.5 तासाचा.
2.5 तासाच्या प्रवासानंतर पेलिंगला आम्ही पोहोचलो.
इकडे बघ.
आणि काय
बदक तू
कसं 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 कसं.
मस्त आहे बघ.
हा, आणि ही आमची बेडरूम आहे.
येस, इकडं बघ.
बेडरूम बघा आणि हा बेड मस्त.
भाई, हॉल पण आहे बेडरूम मध्ये.
वाव, अरे वा, वाव, मस्त.
साधा कामच नाही काय. आणि इकडं थांब, व्ह्यू पण असेल. हा,
आता व्ह्यू नाही दिसणार कारण इकडे 5 वाजले का काळोख होतो.
येस, 5 5:30 ला काढू.
हा, आणि आता 6:30 वाजता कालोखच आहे. वॉशरूम आहे, वॉशरूम मस्त क्लीन एकदम.
एक नंबर. चला, आज आराम करायचा मस्त. कपाट,
कपाट.
कपडे ठेवायचा.
काय
नमस्कार बंधू. सो चला,
मस्त. आणि तुम्हाला कुठे दार्जिलिंगमध्ये, गँगटॉक, पेलिंग, नामचीमध्ये कुठेच AC fan नाही भेटणार, कारण इकडची लोक पण बोलतात का आमच्याकडे फॅन नसतातच, लावणारच नाही.
शी कुठंच एसी न फॅन नाही भेटणार. क्लायमेटच असं आहे, फॅन नसतं 12ही महिने, म्हणजे वर्षानुवर्ष एसी फॅन नाहीच.
हो, नाही.
त्यांना एसी म्हणजे काय माहितीच नाही.
<laughs>
फॅनला बोलतो लावला तर बोलतो शायनिंगला लावतो.
शायनिंगसाठी लावतात फक्त.
सो चलो, आता फ्रेश हो आणि मग
भोजन.
भोजन.
भोजन आणि अजून काही.
<laughs>
येस
फक्त भोजन. आणि या बॅगा आता रूममध्ये पोचू.
येस, आता रूम मध्ये पोहोचूया. थोडासा आराम केला आणि आराम करत नाही तवर जेवण चालू. हा, आपण यायच्या आधी जेवण रेडी.
आपण यायच्या आधीच जेवण रेडी होता.
सो बसली सर्व मंडळी.
जेवलात का?
जेवलात का सगळी जण? जेवलेत? मस्त आहे ना? ओके, व्हेज काय नॉन व्हेज? व्हेज.
अच्छा, तुम्ही व्हेज, तुम्ही पण
बाबा, आज बरंच मेनू दिसतात.
व्हेज वाल्यांसाठी व्हेज आहे.
येस, राईस, चपाती, चवळीची भाजी,
राईस, चपाती, भजी, कांदा भजी,
भजी, कांदे भजी, वरण, हे चना डाळ कोबीची भाजी, नॉनव्हेज वाल्यांसाठी अंडा करी, नळ्या छोट्या छोट्या आणि खीर.
चना डाळ कोबी, हे काय अंडा कढी. वाव, खीर पण गेले का आज?
खीर म्हणजे व्हेज वाल्यांची मजा आहे आज.
खीर, आज खीर पण खाऊ आम्ही.
येस, सो चला, जेवलात का?
हा, जेवतात ना.
हो. काय गो, जेवली का बाय?
जवळ आल्यावर आवाज देते.
लाजली. इकडं बघ, इकडं बघ, साप, सुप्रा साप कायच नाही ठेवला.
कुत्रा साप.
चला जेवून घ्या, जेवून घ्या. आणि लगेच आम्ही पण बसतो जेवण. हो, नॉनव्हेज अंडा कढी कशी झाली अंडा कढी? चला चला, सगळ्यांचा जेवण झाला आणि मग आता आम्ही जेवायला घेतलाय मस्त वरण, चवळीची भाजी आणि भजी.
भजी.
सो चला, सगळ्यांचा जेवण चालू आहे.
हाय.
हाय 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 हाय. काय खाताय? एका ताटात? आम्ही पण एका ताटात. सो चला, आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काय रे बाबू, बाय बाय कर चल.
बाय बाय.
तसा असा बाय करतात.